नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंट मध्ये. आज मी कुठलाही व्हिडिओ घेऊन आलेली नाही, म्हणजे ना कटिंगचा ना स्टिचिंगचा. आज मी फक्त माझ्या मैत्रिणींसोबत गप्पा मारणार आहे. आपला बघा वर्कशॉप झाला सर्वात पहिला डीप नेक ब्लाऊजचा, त्याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला आणि भरपूर जणींनी तो परचेस केला, त्यावरून ब्लाऊज शिवले आणि सुंदर सुंदर ते ब्लाऊज फिटिंगला बसलेले आहेत. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील. मी ब्लाऊज कट केला आणि तो शिवला, तो परफेक्ट बसला, यात काही विशेष नाही. पण माझं टेक्निक वापरून, माझे फॉर्म्युलाज वापरून माझ्या मैत्रिणी परफेक्ट ब्लाऊज शिवतात आहेत. एक त्यांचं पाऊल वरच्या दिशेला जात आहे, एक परफेक्ट डिझायनर बनण्याकडे. म्हणजे आनंद होतो की बघा एवढे छान छान ब्लाऊज त्यांचे आलेले आहेत. तसंच ते सगळं झाल्यानंतर सर्व मैत्रिणी खुश आहेत वर्कशॉप बद्दल. त्यानंतर डिमांड सुरू झाली कटोरी ब्लाऊजची, की ताई कटोरी ब्लाऊजचा क्लास घे, कोणी म्हटलं प्रिन्सेसचा घे, कोणी म्हटलं फोरटक्सचा घे, कोणी म्हटलं बोटनेकचा घे. तर मग त्यानंतर काय झालं, नवरात्री आली आणि नवरात्रीचे म्हटलं सर्व मैत्रिणी बिझी असतील, शिवाय मी पण माझ्या थोड्याशा पर्सनल कामांमध्ये बिझी होती, त्यामुळे तो क्लास मी तेव्हा घेऊ शकली नाही. तर बघा आत्ता विचार केला, आता मी फ्री आहे, आत्ता विचार केला की आता आपण क्लास घेऊया. पण आता बघा मी विचार केला दिवाळी जवळ येत आहे, तर तुमची ही दिवाळीची साफसफाई म्हणा, शॉपिंग म्हणा किंवा फराळाचं सामान, या आपण गर्दीत बिझी असतो, तर आता क्लास करायला तुम्हालाही वेळ देता येणार नाही. म्हणून मी असा विचार केला की आपण सत्तावीस ऑक्टोबरला क्लास सुरू करणार आहोत, तो पण कटोरी ब्लाऊजचा संपूर्ण क्लास असेल. त्यामध्ये बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत सर्व शिकवलं जाईल. हा क्लास आपल्या ऍपवर घेतला जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला Khushi fashion point app download करावं लागेल. ऍप डाउनलोड कसं करायचं याचा मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शन मध्ये देते. आणि बघा हा पेड क्लास असेल तर याची फीज म्हणजे समजा तुम्ही ऍपमध्ये गेले, ऍपमध्ये गेल्यानंतर समोरच तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा क्लास दिसेल आणि त्या क्लासमध्ये जी काही फीज दिलेली आहे ती तुम्हाला पे करावी लागेल आणि तुमची सीट बुक असेल. आणि इथं बघा लिमिटेड सीट असणार आहे, त्यामुळे तुम्ही जेवढं लवकरात लवकर क्लास हा परचेस करणार तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुमची सीट बुक होऊन जाईल. कटोरी ब्लाऊज मध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम काय येतो की बघा कटोरीचं माप घ्यायचं कसं, आणि मेन म्हणजे ना हा जो क्लास असणार आहे हा शरीरावरच्या मापांवरून आपण ब्लाऊजची कटिंग कशी केली गेली पाहिजे, किंवा सर्वात जास्त प्रॉब्लेम येतो तो म्हणजे शोल्डर उतरणे. शोल्डर उतरायला नको, त्यासाठी शोल्डर किती मायनस केलं गेलं पाहिजे, कोणत्या साईजनुसार किंवा मागील गळ्यानुसार कसं, ते सर्व चार्ट आणि ते सर्व सविस्तर तुम्हाला तिथं सांगण्यात येईल.
त्याबरोबरच मेन दुसरा प्रॉब्लेम येतो तो म्हणजे आर्महोलमध्ये चुन्या येणे. तर बघा त्या सुद्धा का येतात, जर गरजेपेक्षा जास्त कापड झालं तर आर्महोलमध्ये चुन्या येतात. आणि हा प्रॉब्लेम का होतो, जेव्हा डीप नेक असतो त्यावेळेला आपल्याला काहीतरी चेस्ट मधून, छातीच्या मापामधून काहीतरी मेजरमेंट कमी करावी लागतात. ती जनरली कमी केली जात नाही किंवा मायनस केली जात नाही आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं डिटेलमध्ये शिकायला मिळतील, म्हणजे तुमच्या कामामध्ये एक परफेक्शन येणार आहे. आज तुम्ही ज्या लेव्हलला काम करत आहात त्यानंतर तुम्ही नक्कीच वरच्या लेव्हलचं काम करणार, इतकं परफेक्शन तुमच्या कामामध्ये असणार आहे. आणि अजून आपल्याला प्रश्न पडतो की ताई मागचा गळा कमी जास्त असतो त्यावेळेला आर्महोलची मापं, शोल्डरची मापं कशी घ्यायची, सर्व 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 सविस्तर तुम्हाला इथं सांगण्यात येणार आहे. आणि यामध्ये ब्लाऊजची ड्राफ्टिंग, ब्लाऊजची कटिंग, त्यानंतर संपूर्ण शिलाई आणि फायनल लुक, म्हणजे हा ब्लाऊज आपण कटिंग आधी ड्राफ्टिंग केला, त्यानंतर कटिंग केला, त्यानंतर तो शिवला आणि त्यानंतर त्याचा फायनल लुक कसा आला हे सर्व तुम्हाला इथं शिकायला मिळेल. त्यासाठी मात्र तुम्हाला खुशी फॅशन पॉइंट हे आपलं ऍप डाउनलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला तिथं कोर्स परचेस करून तुमची सीट बुक करून घ्यायची आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तसे मला कमेंट करून तुम्ही विचारा, त्यावरही एक सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तरही दिली जातील. आणि तुम्हाला सर्वात आधी कटोरी ब्लाऊजचाच क्लास पाहिजे आहे का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.